सविस्तर माहिती अशी की सावळदबारा शिवारामध्ये गावालगत असलेल्या नदीपात्रावर सिमेंट बांधाचे काम सुरू असून हे काम रामभरोसे असल्याचे दिसून येत आहे. हे सर्व काम मजुरांच्या भरोशावर होत असून मजुरांना हे काम कोणाचे माहीत नाही, मात्र संबंधित ठेकेदार आपल्या व इंजिनियर मजुरांच्या भरोशावर काम करतात. या कामावरती फिरकूनही पाहत नाहीत. सदरील काम हे इस्टिमेटनुसार होत नसून हे काम किती रुपयाचे आहे याची कुठलीच माहिती फलक लावण्यात आलेले नाही, तर येथे इस्टिमेटसुद्धा उपलब्ध नाही. लाखो रुपयांचे असलेले हे काम अत्यंत निकृष्ट दर्जाचे झाले असून सदरील कामावरती पाणीसुद्धा मारण्यात आलेले नाही. ज्या ठिकाणी काम केले गेले त्या ठिकाणी परवानगी न घेता कित्येक सागवान झाडी पोकलँडच्या साहाय्याने तोडण्यात आली. याची माहिती अजंठा परिक्षेत्र विभागातील वनपरिमंडळाला देण्यात आली, परंतु त्यांनी कुठलीच कारवाई आजवर हाती घेतली नाही. सावळदबारा हे गाव सोयगाव तालुक्यातील शेवटचे गाव असून आणि डोंगर रांगेत असून मोठ्या प्रमाणावर नदी नाले झरणे असून तिथे सिमेंट बांध अधिक प्रमाणात शासनाकडून राबवले जातात. मात्र इंजिनियरच्या व यांच्यावर अधिकाऱ्यांची मिलीभगतमुळे ही सर्व कामे थातुरमातुर पद्धतीने करून आपले खिसे गरम करण्याचे काम ही लोक करतात. या कामावरती निकृष्ट दर्जाची सिमेंट रेती वापरण्यात आली. लोखंडाचे बिल काढले जाते, मात्र यात असारी वापरले गेले नाही. शासनाच्या बऱ्याच योजना गावोगावी येतात, पण कागदोपत्री घोडे नाचवून कामाचे बिल काढण्यात येते. या कामाची चौकशी करण्यात यावी अशी मागणी गावकऱ्यांकडून व्यक्त होत आहे.